सुसाट कारची दोन दुचाकींना धडक, तरुण ठार. मालेगाव, दिनांक अकरा जून. टेहरे गावाजवळील बायपास रस्त्यावर बुधवारी दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रात्री सव्वा दहाच्या सुमारास एक्स यू व्ही सातशे एम एच शून्य दोन सी एल त्र्याऐंशी सोळा या कारच्या चालकाने ताबा गमावल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोन दुचाकी वाहने चिरडली गेली असून एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. ही कार महामार्गावरून सोयगावकडे जात असताना चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्यावरून येणाऱ्या इलेक्ट्रिक चेतक व सीडी डिलक्स या दोन दुचाकींना धडक दिली. या अपघातात मुंगसे येथील शेखर अहिरे वय बावीस याचा जागीच मृत्यू झाला. दुसरा दुचाकीस्वार गंभीर जखमी असून त्याच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर ही भरधाव कार पुढे जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या खांबावर आदळली. त्यामुळे विजेच्या तारा रस्त्यावर लोंबकळू लागल्या. या भीषण अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरून फरार झाला. घटनेनंतर रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली. याच दरम्यान जोरदार पावसाने हजेरी लावल्याने परिस्थिती अधिक बिकट झाली. मात्र ग्रामस्थांनी तत्परता दाखवत अपघातग्रस्तांना रुग्णालयात हलवले. विजेच्या तारा आणि वाहने बाजूला करून रस्ता मोकळा केला. छावणी पोलीस ठाण्याचे कर्मचारी व स्थानिक नागरिक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मदतकार्य हाती घेत अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त होत असून बेफाम वाहनचालकांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी होत आहे.